नाही, मध्ये ते द्या ना, मध्ये त्यांचा देतात.
साहेब, आम्ही मागच्या वर्षी 8 मेला याच ठिकाणी 5 दिवसाचा अन्नत्याग सत्याग्रह केलं होतं आणि त्यावेळेला आमची मागणी तीच होती की आमच्या आदिवासी कोळी जमातीला टोकरे कोळी STचे दाखले मिळाले पाहिजेत. त्यावेळेला आम्हाला 5 दिवसाचा अन्नत्याग सत्याग्रह करून शेकडो दाखले संबंधित प्रांताधिकारी दिलेले होते, परंतु तदनंतर ते दाखले देण्याचे बंद झाले. म्हणून आमच्या मुलांचं शैक्षणिक नुकसान होतंय, त्यांच्या नोकरीसाठी खूप मोठा प्रश्न उभा राहतोय. म्हणून आज एवढ्या पावसाच्या वातावरणामध्ये आमचा कोळी समाज अंमळनेर, चोपडा आणि जळगाव जिल्ह्यातला राज्यभरातून काही प्रमुख पदाधिकारी आमची या अंमळनेर प्रांत कार्यालयाच्या समोर आलेले आहेत आणि असं असताना संबंधित अधिकारी आम्हाला दाखले देण्यापासून प्रवृत्त होत असतात, वंचित ठेवत असतात. आमच्या विरोधात हे संबंधित आणि विभागाचं हे षडयंत्र आहे. मुख्यमंत्री साहेबांनी 26 तारखेला कोळी समाजासोबत एक मीटिंगचं पत्र काढलेलं होतं, परंतु 27 तारखेला आदिवासी विभागाचे 25 आमदार आणि ते मंत्री त्यांनी आमच्या विरोधात सरकारला पत्र दिलं की तुम्ही ही मीटिंग रद्द करा आणि 28 तारखेला ती मीटिंग जी होणारी होती ती 27ला रद्द झाली. पुन्हा 8 तारखेला महाशय मुख्यमंत्री साहेबांनी आमच्या कोळी जमातीसोबत मीटिंग घेण्याचं ठरवलं आणि त्याच दिवशी पुन्हा 8 तारखेला ती मीटिंग रद्द झाली. याचा अर्थ काय होतो? आमचा कोळी समाज वर्षानुवर्षापासून एक कागदाच्या तुकड्यासाठी वंचित राहिलेला आहे आणि घटनेत तरतूद असताना, ब्रिटिशकालीन गॅजेटियर्स असताना, कोर्टाचे आदेश असताना, शासनाचे 100 निर्णय असताना, प्रशासनाने दिलेले दाखले हजारो, त्यापैकी शेकडो दाखल्यांची वैधता झालेली असताना संबंधित अधिकाऱ्यांवर राजकीय आणि प्रशासकीय प्रेशर टाकला जातो. मग आम्ही अधिकाऱ्यांना विचारतो की राजकीय प्रेशर तुमच्यावर असेल तर सांगा त्या आमदाराचं, खासदाराचं, मंत्र्याचं नाव. तुमच्यावर प्रशासनाचा प्रेशर असेल तर सांगा त्या कलेक्टरचं, त्या आदिवासी आयुक्ताचं किंवा आदिवासी सचिवाचं नाव सांगा. परंतु संबंधित अधिकारी आम्हाला फक्त राजकीय आणि प्रशासकीय प्रेशर असल्याचं सांगून बोळवण करतात आणि आम्हाला दाखले देत नाहीत. आम्ही आज अंमळनेर, चोपडा, जळगाव आणि राज्यभरातून आलेल्या कोळी समाजाच्या माध्यमातून अंमळनेर प्रांत कार्यालयाच्या समोर बिऱ्हाड मोर्चा आणलेला आहे आणि बेमुदत ठिय्या आंदोलन या ठिकाणी आम्ही सुरू केलेलं आहे. जोपर्यंत संबंधित अधिकारी आम्हाला हे जातीचे, जमातीचे, STचे दाखले देत नाहीत तोपर्यंत माझ्या माय मावल्या भगिनी, हे माझे तरुण, हे वयस्कर वृद्ध मंडळी, हे शेतकरी मजूर वर्ग या ठिकाणाहून लहान बालक आपण बघत असाल, आम्ही या ठिकाणावर मुळीच हलणार नाहीत. आम्ही निवेदनात म्हटलेलं आहे, पावसाळ्याचे दिवस आहेत, संबंधित विभागाने आमच्या आरोग्यासह निवास, भोजन आणि शौचालयाची सुद्धा व्यवस्था करावी, कारण बाबासाहेबांनी घटनेमध्ये आम्हाला तरतुदी दिलेल्या आहेत. त्याप्रमाणे आम्ही अधिकार मागतोय, त्याप्रमाणे आम्ही दाखले मागतोय. ते संबंधित विभागाने आम्हाला तात्काळ दाखले देण्याचे करावे, अन्यथा या ठिकाणी दिवसेंदिवस महाराष्ट्रातला कोळी समाज हजारोच्या संख्येने या ठिकाणी उतरल्याशिवाय राहणार नाही, असं यावेळेला मी नमूद करू इच्छितो.
मी मंगला सोनवणे, सामाजिक कार्यकर्ता.